नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, कांद्यामध्ये हळूहळू तेजी होत आहे. चला तर बघूया आपण संपूर्ण महाराष्ट्राचे बारा मार्च दोन हजार एकोणावीसचे संपूर्ण बाजारभाव बघूया. मित्रांनो, त्यापूर्वी एक विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलवर नवीन आले असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोजचे व्हिडिओ बघायला भेटतील. या चॅनलवर तुम्हाला दररोजचे कांदा बाजारभाव व इतर शेतीचे व्हिडिओ बघायला भेटतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला दररोजचे व्हिडिओ लगेचच्या लगेच बघायला भेटतील. चला सुरू करूया. कोल्हापूर कोल्हापूरला आज सहा हजार नऊशे आठ क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सातशे पन्नास, सरासरी चारशे पन्नास रुपये क्विंटल. चंद्रपूर गंजवड या ठिकाणी तीनशे सात क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त अकराशे आणि सरासरी नऊशे रुपये क्विंटल. औरंगाबादचा कांदा या ठिकाणी आवक आलेली आहे पाचशे बावन्न क्विंटलची आणि या ठिकाणी बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त सहाशे पन्नास आणि सरासरी तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. तर या ठिकाणी चौदा हजार क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त आठशे पन्नास आणि सरासरी सातशे रुपये क्विंटल. श्रीगोंदा घोगरगाव या ठिकाणी तीनशे पन्नास क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त नऊशे आणि सरासरी पाचशे पन्नास रुपये क्विंटल. विटा या ठिकाणी एकशे ऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त आठशे आणि सरासरी सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील आहे नांदुरा. तर या ठिकाणी अठरा क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी एकशे पन्नास, जास्तीत जास्त तीनशे पन्नास, सरासरी तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बघूया. पुढील आहे जुन्नर आळेफाटा चिंचवडचा कांदा आहे. या ठिकाणी पाच हजार आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त नऊशे आणि सरासरी सहाशे रुपये क्विंटल. पुढील आहे कराड हळवा कांदा, बाराशे क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त बाराशे आणि सरासरी बाराशे रुपये क्विंटल अशा पद्धतीने आहे. पुढील आहे फलटण कांदा, हायब्रिड कांदा आहे. तर या ठिकाणी दोन हजार आठशे सत्तर क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सातशे एक्कावन्न, सरासरी पाचशे रुपये क्विंटल. सोलापूरचा लाल कांदा या ठिकाणी आवक आलेली आहे बावीस हजार नऊशे एकवीस क्विंटलची. बाजारभाव आहे कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त नऊशे वीस, सरासरी पाचशे रुपये क्विंटलप्रमाणे.
येवला अंदरसूल लाल कांदा या ठिकाणी पाच हजार क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सातशे एकाहत्तर, सरासरी सहाशे तीस रुपये क्विंटल. पुढील बघूया. पुढील आहे धुळे लाल कांदा. या ठिकाणी अकराशे एकोणसत्तर क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त सहाशे सत्तर, सरासरी पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील आहे लासलगावचा लाल कांदा. तर या ठिकाणी तेवीस हजार सहाशे छत्तीस क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी चारशे एक्कावन्न, जास्तीत जास्त आठशे एक्क्याऐंशी, सरासरी सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल. लासलगाव निफाड लाल कांदा या ठिकाणी चार हजार चारशे तेवीस रु तेवीस क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी चारशे एक्कावन्न, जास्तीत जास्त सातशे वीस, सरासरी सहाशे पन्नास रुपये क्विंटल. जळगावचा लाल कांदा नऊशे क्विंटलची आवक आलेली आहे या ठिकाणी आणि बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त सातशे पन्नास, सरासरी चारशे रुपये क्विंटल. पुढील बघूया मालेगाव मुंगसे लाल कांदा तेरा हजार क्विंटलची आवक आलेली आहे या ठिकाणी आणि बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे बावीस, जास्तीत जास्त सहाशे एकोणनव्वद, सरासरी पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील आहे पंढरपूर. पंढरपूरचा लाल कांदा या ठिकाणी चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी एकशे पन्नास, जास्तीत जास्त आठशे साठ, सरासरी पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील आहे कळवण लाल कांदा. तर या ठिकाणी चार हजार आठशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त आठशे दहा, सरासरी सातशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील आहे चांदवडचा लाल कांदा. या ठिकाणी पाच हजार तीनशे क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त सातशे तेहतीस, सरासरी सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बघूया. पुढील आहे मनमाडचा लाल कांदा. या ठिकाणी तीन हजार दोनशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी एकशे पन्नास, जास्तीत जास्त सातशे एकोणतीस, सरासरी सहाशे रुपये क्विंटल. पुढील आहे कोपरगावचा लाल कांदा. या ठिकाणी दोन हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी एकशे पन्नास, जास्तीत जास्त सहाशे छप्पन, सरासरी पाचशे सत्तर रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंतचा सायखेडा या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी पाच हजार नऊशे पन्नास क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सातशे दहा आणि सरासरी पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पाथर्डीचा लाल कांदा लाल कांदा आहे. या ठिकाणी सहाशे सत्तर क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल आणि सरासरी सहाशे रुपये क्विंटल बाजारभाव भेटलेला आहे. पुढील आहे देवळा लाल कांदा. या ठिकाणी पाच हजार चारशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त आठशे वीस रुपये क्विंटल आणि सरासरी सातशे रुपये क्विंटल. पुढील आहे पुणे स्थानिक कांदा. या ठिकाणी अठरा हजार सहाशे अकरा क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त सहाशे पन्नास, सरासरी चारशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती फळे आणि भाजीपाला लोकल कांदा या ठिकाणी चारशे पंचवीस क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी सातशे पन्नास रुपये क्विंटल.
पुणे खडकीचा स्थानिक कांदा आहे. या ठिकाणी पंच्याहत्तर क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सातशे, सरासरी चारशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील आहे पुणे पिंपरी. या ठिकाणी सतरा क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त सातशे, सरासरी सहाशे पन्नास रुपये क्विंटल. अशा पद्धतीने बाजारभाव भेटलेला आहे. पुढील आहे पुणे मांजरी. तर या ठिकाणी बेचाळीस क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सातशे रुपये क्विंटल आणि सरासरी पाचशे रुपये क्विंटल. पुणे मोशी या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सहाशे पन्नास रुपये क्विंटल. वाईचा स्थानिक कांदा या ठिकाणी तेरा क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहाशे रुपये क्विंटल आणि सरासरी चारशे पन्नास रुपये क्विंटल. जळगावचा पांढरा कांदा या ठिकाणी दोनशे पन्नास क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे पन्नास, जास्तीत जास्त आठशे पंच्याहत्तर, सरासरी पाचशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा या ठिकाणी आठ हजार नऊशे एकाहत्तर क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त आठशे सहासष्ट, सरासरी सातशे अकरा रुपये क्विंटल. नाशिकचा पोळ कांदा या ठिकाणी तेराशे पाच क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त नऊशे पन्नास आणि सरासरी सहाशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव उन्हाळी कांदा तेराशे वीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमी कमीत कमी नऊशे एक्कावन्न, जास्तीत जास्त आठशे, सरासरी पाचशे एक रुपये क्विंटल. अकोले उन्हाळी कांदा या ठिकाणी तीनशे पस्तीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी एकशे एक्कावन्न, जास्तीत जास्त एक हजार अकरा, सरासरी सातशे ऐंशी रुपये क्विंटल. राहुरी उन्हाळी कांदा या ठिकाणी अकरा हजार आठशे पंधरा क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त आठशे आणि सरासरी सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. कळवण उन्हाळी कांदा या ठिकाणी दोन हजार आठशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त आठशे साठ आणि सरासरी सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा आहे. तर आवक आहे चारशे एक्कावन्न क्विंटलची. बाजारभाव आहे कमीत कमी पाचशे एक, जास्तीत जास्त नऊशे सहा, सरासरी आठशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा या ठिकाणी अकराशे नव्वद क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त सहाशे वीस, सरासरी सातशे रुपये क्विंटल. पुढील आहे रामटेक उन्हाळी कांदा सात क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी नऊशे रुपये क्विंटल.
पुढील बघूया. पुढील आहे देवळा उन्हाळी कांदा, सहाशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सरासरी सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील आहे राहता उन्हाळी कांदा, तर या ठिकाणी दोन हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी सहाशे रुपये क्विंटल. राहता उन्हाळी कांदा या ठिकाणी दोन हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त नऊशे आणि सरासरी सहाशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा पद्धतीने आजचे सर्व मार्केटचे बाजारभाव आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजचे व्हिडिओ व्हिडिओ टाकल्याबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल.